मंडळी नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. Beed मध्ये सकाळी एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये एक पोलीस कर्मचारी थेट एका शेतकऱ्याच्या मुलाला धमकी देतोय की तू जास्त शहाणपणा करू नकोस, तुझं कॅरेक्टर मी खराब करेन. परंतु या व्हिडिओची इनसाइड स्टोरी काय आहे ते जर बघायला गेलं तर एका शेतकऱ्याच्या शेतातून जी लाईटची लाईन आहे ती जात होती आणि त्या ठिकाणी लाईन गेल्यानंतर जो त्या जागेचा मोबदला आहे तो त्या शेतकऱ्याच्या मुलाला मिळाला नव्हता. तोच मोबदला दिल्याशिवाय हे काम मी पूर्ण करू देणार नाही असं त्या शेतकऱ्याच्या मुलानं सांगण्यात आल्यानंतर त्याला पोलीस कर्मचाऱ्यानं एक धमकी दिली की तू जास्त शहाणपणा करू नकोस, मी तुझं जे आहे ते कॅरेक्टर सुद्धा खराब करेल. नेमकं या प्रकरणानंतर त्या मुलाची काय प्रतिक्रिया आहे तेच आपण पाहणार आहोत. त्याच्या अगोदर मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतोय, तो व्हिडिओ काय आहे आणि त्यानंतर त्या मुलाची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत.
नाही, बघू, शहाणपणा करू नको जास्त.
सर, मी युपीएससीची मेन्स दिली, नीट बोला.
सात बारा बघू ते मला. अरे पी एस I मेहनत दिली मला काय मी तुला काय म्हणतोय?
हा, युपीएससीची दिली, नीट बोला.
अरे तू मेन्स तिकडे सात बारा दाखव, तुझा कॅरेक्टर खराब करून दाखव बेटे.
हा, काय ब- काय
मी तुला काय म्हणतो, सात बारा दाखव म्हणतो ना तुझा.
काही मी तुम्हाला काय बोललोय का?
तुझी आहे का जमीन आहे? ही जमीन आहे का?
हो, माझं टा-
इथं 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 आम्ही काम करलो, कुठं करलो? घे टावर पैसे काम करलो, ह्याची शूटिंग घ्यायची.
ठीक आहे, मग घ्या घ्या घ्या, माझी माझी घ्या.
हा ये झालं नाही.
तर सोशल मीडियावर तर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे ना, तो मीच रेकॉर्ड केलेला आहे. त्यात असं झालेलं की अं, मी अ, गा- असंच युपीएससी करतोय, अभ्यास करताना असंच गावाकडे दोन दिवसासाठी आलेलो. तर तेवढ्यात कळालं की आई बोलली आपले पैसे नाही भेटले. मग मी तिथे गेलो, त्यांचं काम चालू होतं. काम चालू असताना मी त्यांना विचारलं की बाबा काम थांबवा, त्यांना विनंती केली काम थांबवा, ती काही ऐकत नव्हते, त्यांचं काम सुरूच होतं. तेवढ्यात मी त्यांना बोललो की आमचे पैसे नाही भेटलेले, पेमेंट आधी पेमेंट करा. सगळे गावचे सरपंच ते सगळेच लोक तिथं होते, पण ते क- क- काम काम चालू होतं त्यांचं. मग ते काम करत असताना मी त्यांना एवढंच बोललो की बाबा अं, अशा शब्द शब्द असे वापरू नका, अ- अ- मी पण तुम्हाला नीटच बोलतोय, तुम्ही पण नीट माझ्याशी नीट बोला. पण ते ते डायरेक्ट यावर आले की तुमचं कॅरेक्टर कॅरेक्टर खराब करू. मी म्हणलं एक्झाम देतोय, एक्झाम देतो बोलल्यावर ते बोलले तुझं कॅरेक्टरच खराब कर- करू. मग मी मी
नेमकं कशाचं काम होतं आणि कोणत्या कंपनीच्या मार्फत हे झाले?
ओ टू पॉवर म्हणून एक कंपनी, ज्याचं की टावरवर रिन्युएबल रिन्युएबल एनर्जीचे प्रोजेक्ट आहे त्यांचा, की त्या त्यामधून ते अं, आता शेतातून त्या त्यातून तारा गेलेल्या आहेत आणि त्या तारा आमच्या शेतातून गेलेल्या असल्यामुळे की आम्ही मो- मोबदला मागत होतो की त्या- म्हणून मी त्या ठिकाणी काल गेलेलो.
यामध्ये कोणते कोणते आरोपी होते आणि पोलीस होते आणि काय मागणी आहे?
दत्तात्रय बळवंते, दुसरे गर्जे, सचिन गर्जे म्हणून, और अं, दुसरे अजून मुरुमकर ते कोणतरी आहेत, मला एवढे काय माहित नव्हते, पण सात आठ पोलीस होते आणि खूप मोठी त्यांची टीम होती.
नवनीत कामतांकडे आता काय मागणी?
की लवकरात लवकर त्यांनी आम्हाला मोबदला आणि त्यांच्यावर काहीतरी कारवाई करावी अशी विनंती करतो मी त्यांना.
तिथं आमच्या शेताच्या शेजारी टावरचं मेंटेनन्सचं काम चालू होतं. आमच्या ताराचा मोबदला आम्हाला मिळालेला नाही, त्याकरिता आम्ही ते काम थांबवा म्हणत होतो. पण माझे मी जायच्या आधीच माझा भाचा कृष्णा कुडके तिथं गेला. तो यू पी एस सी पुण्याला करत होता. तर तो काम थांबवा म्हणला तर तो पोलीस कर्मचारी म्हणला, की तू यू पी एस सी करतोस, तुझं आधार कार्ड सात बारा माझ्याकडे दे, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल, तुझं सगळं कॅरेक्टर खराब करतो. तर माझी कुवा को कुवामत साहेबाला, आपले एस पी साहेबांना एकच विनंती आहे की तुम्ही आमच्या यू पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं कॅरेक्ट खराब कॅरेक्टर खराब करण्यापेक्षा तुम्ही संतोष अण्णा देशमुख आणि महादेव मुंडे प्रकरणातील आरोपींचं कॅरेक्टर खराब करा, त्यांना पकडून आतमध्ये जेलमध्ये टाका, हीच माझी विनंती आहे. आणि प सर्वात पहिलं म्हणजे ह्या तीन कर्मचाऱ्यांना पहिलं सस्पेंड करा. चार दिवसामध्ये सस्पेंड जर नाही झाले तर आम्ही मोठं तीव्र आंदो आंदोलन उभा करणार आहोत.